प्लेन साडी आहे विथ बुटा ऑन पल्लू. He starting range pure silk sari आहे. हा आमच्या महेश्वरचे किल्ल्याचा जो झरोखा आहे, त्या झरोख्यावर मोर बसलेला आहे. असं एक आपल्याकडे around 20 to 24 lines of booties any साडीमध्ये तुम्हाला मिळेल. डबल बॉर्डर केलेली आहे साडीला.
हां हां.
एक बॉर्डर आपली ही आहे आणि एक ही छोटी बॉर्डर त्याच्यावर, कारण हे आपण रेड तानीच्या वरती पिंकचं विविंग केलेलं आहे, त्यामुळे हा एक्झॅक्टली कलम बुटीज आहेत.
हो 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 हो, चेंज होत आहे, व्हिडिओमध्ये पण चेंज होत आहे.
पूर्ण साडी भरलेली आहे.
इकडे काय रेंज आहे?
आता नाविन्य म्हणजे आपण काय केलं, हँडब्लॉक वरती काथा स्टिच केलेला आहे टॉपला.
काता स्टिच केलं. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला महेश्वरी हँडलूम साड्यांची काही मेमरी शेअर करणार आहे. तर स्क्रीनवरती मी ताईंचा नंबर शेअर केलाय, तर दिलेल्या नंबरवरती आपण नक्की ऑर्डर करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी सायली प्रखर पंडित.
आपला ब्रँड आहे ना?
हो, आपला ब्रँड आहे. ब्रँडचं नाव आहे शार्वी महेश्वरी एथनिकवेअर इंदोर. आणि आम्ही आमच्याकडे मॅन्युफॅक्चरिंग होतं प्युअर महेश्वरी हँडलूम साड्यांचं आणि ड्रेस मटेरियल्सचं. साड्यांमध्ये आपण 6 वार, 9 वार सगळ्या प्रकारच्या साड्या तयार करत असतो. आणि माहेश्वरीची खासियत म्हणजे माहेश्वरी ज्या साड्या असतात त्यांचे जे बॉर्डर्स आणि मोटिफ, जे बुटा बुटी वगैरे असतात, त्यांचे जे डिझाईन्स असतात ते कायम आपल्या फोर्ट ऑफ महेश्वर, जो किल्ला अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेला होता महेश्वरला, त्याच्यावरून इन्स्पायर्ड असतो आणि रिव्हर नर्मदावरून इन्स्पायर्ड असतो.
अच्छा
एक तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर जसं ही बॉर्डर आहे, या बॉर्डरची जी डिझाईन आहे ही तुम्हाला महेश्वरच्या किल्ल्यावर नकाशी केलेली दिसेल.
अच्छा.
ही बॉर्डर आहे, ही बॉर्डर आहे. ही आमच्या किल्ल्यावरची जी नक्काशी असते त्याला आम्ही साडीच्या बॉर्डर आणि बुटीजमध्ये उतरवत असतो कायम.
हो. हां हां. अच्छा, असं आहे का?
जसं ही आहे, <laughs> हीच माहेश्वरीची खासियत असते डिझाईन्सची प्रत्येक साडीवरती.
हे मला माहीत नव्हतं. म्हणजे प्रत्येक साडीवरती?
जसं ही नर्मदा लहर बॉर्डर केलेली आहे साडीवर, कारण आमचं जे महेश्वर आहे ते नर्मदेच्या तटावर पूर्ण बिल्डअप केलेलं आहे.
हां हां हां. बरं बरं.
आणि बुटीजमध्ये पण ज्या डिझाईन्स असतात त्या पण आमच्या जो जो फोर्ट आहे त्याच्यावर जी नक्काशी केलेली आहे त्याच्यावरून इन्स्पायर्ड असतात. आणि आम्ही असे डिफरंट डिफरंट फॅब्रिक्समध्ये साड्या बनवत असतो. पहिलं म्हटलं तर आपलं हाफ कॉटन हाफ सिल्कमध्ये साड्या असतात. या सगळ्या जितके दिसतात आहे या सगळ्या हाफ कॉटन हाफ सिल्कमध्ये साड्या आहेत.
Silk cotton.
Silk कॉटनमध्ये म्हणजे ताना बाना ज्याला म्हणत, आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहे 3000 पासून.
स्टार्टिंग रेंज किती आहे आपल्याकडे? Starting price?
त्यानंतर आम्ही प्युअर सिल्कमध्ये पण साड्या बनवत असतो. ही Starting range pure silk sari आहे.
Pure silk. हां हां.
प्लेन साडी आहे विथ बुटा ऑन पल्लू. He starting range pure silk sari आहे. याच्यापासून आपण मलबरी सिल्क पर्यंतच्या साड्या बनवत असतो. त्या स्पेशल आपल्या वेडिंग एडिट असतात मलबरी सिल्कच्या साड्या आपल्याकडे कायम अवेलेबल असतात स्टॉलला आणि आपल्या स्टोअरमध्ये पण, जे इंदोरला आहे.
With blouse piece?
With blouse piece, सगळ्या साड्या विथ ब्लाउज पीस असतात. त्यानंतर आपण टिश्यू बाय सिल्कमध्ये साड्या बनवत असतो.
Tissue by silk.
हा.
Tissue is nothing but आपली जी जरी असते त्याला तेच वापरून टिश्यू बाय सिल्कच्या साड्या बनवत असतो. छान असं रॉयल ड्रेप असतो हा, प्युअर महेश्वरी हातमाग आहे. याच्यावर आम्ही विथ बुटी पण साड्या येतात, विदाऊट बुटी प्लेन साड्या पण येतात, ज्या आता खूप ट्रेंडिंग आहे. जसं ही साडी आहे, याला आम्ही ऑल ओव्हर साडीला असा गुलाबचा बुट्टा केलेला आहे.
अच्छा, बुट्टी आहे.
हा, ऑल ओव्हर साडीला गुलाबचा बुट्टा केलेला आहे विथ पल्लू. पल्लूवर पण गुलाबचा बुट्टा केलेला आहे. वेगवेगळे डिझाईन्स, जसं आता मी तुम्हाला सांगितलं की आमच्या महेश्वरच्या किल्ल्याची जी नकाशी ती आपण उतरवत असतो नेहमी साड्यांवर, तर ही एक एक्सक्लुझिव्ह डिझाईन आहे शार्वी प्युअर महेश्वरी एथनिक वेअरची, प्युअर हातमाग आहे. या साडीवर जर तुम्ही बघितलं तर याच्यावर पल्लूवर जो बुटा आपण केलेला आहे ना, हा आमच्या महेश्वरचे किल्ल्याचा जो झरोखा आहे त्या झरोख्यावर मोर बसलेला आहे. असं एक आता आम्ही फेस्टिव्ह एडिट म्हणून ही साडी आणलेली आहे.
Wow.
Pure Maheshwari handloom exclusive design आहे साडीची. ऑल ओव्हर साडीला ना असे मोराचे बुटीस केलेले आहेत. खूप इंट्रिकेट विविंग असतं हे सगळं, हातमाग आहे, मशीन मेड काहीच नाहीये.
आणि काय प्राइस काय याची?
याची प्राइस आहे 4800.
4800. याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
हो, सगळ्या साड्यांमध्ये आपल्याकडे 8 to 10 colours readily available स्टॉलवर पण आहेत आणि आपल्याकडे याच्यात कलर्स आपल्या स्टोअरवर पण आणखीन उपलब्ध असतात. हे सगळे कलर्स या साडीवर दिलेले आहेत. कॉन्ट्रास्ट पल्लू.
आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे.
हो, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. याच्यासोबतच आपल्याकडे प्युअर कॉटनवर पण आपण काम करतो, हँडब्लॉक प्रिंटिंगचं.
या साड्या कुठल्या आहेत तिकडे?
महाराष्ट्रात या साड्या आपल्या महाराष्ट्रात ना ही साडी खूप फेमस झाली होती, माहेश्वरी हातमाग स्पेशल. तर याच्यात ना ऑल ओव्हर साडीला गोल्डन जरीचे असे चेक्स केले होते. मग त्याच्यात नाविन्य म्हणून आम्ही ही साडी रेडी केली आहे. ही पण हाफ कॉटन हाफ सिल्क मध्ये. आणि तुम्ही याच्यात बघितलं तर याच्यात जे चेक्स आहे ते आणखीन बारीक विविंग केलेले आहे आपण, खूप बारीक असे चेक्स केलेले आहेत. आणि दुरून या साडीचा लुक जो आहे ना तो टिश्यू सिल्क सारखाच येतो, पण ही टिश्यू सिल्क नाहीये, ही हाफ कॉटन हाफ सिल्कच साडी आहे. एकदम हा, एकदम बारीक चेक्सची विविंग, बिलकुल 50-50% आहे.
सिल्क कॉटन आहे. 50-50%.
त्यानंतर आपल्याकडे वेगळा डिझाईन, आता सध्या या छोट्या बुटीच्या छोट्या बॉर्डरच्या साड्या पण खूप फेमस झाल्या होत्या मध्यंतरी, खूप ट्रेंडमध्ये. कारण या साड्या कशा आहे की या साड्या कोणी पण कोणत्याही एज ग्रुपचे लोक वेअर करू शकतात, सुंदरच दिसतात.
पूर्ण बुट्टी आहे ना?
पूर्ण बुट्टी आहे. आणि आपल्या शार्वीची खासियत म्हणजे आपल्याकडे around 20 to 24 lines of booties any साडीमध्ये तुम्हाला मिळतील. असं नाही होणार की अर्धी साडी प्लेन आणि अर्धी साडीमध्ये बुटी आहे, असं कधीच होणार नाही. आता नवीन म्हणजे आम्ही एक ही व्हरायटी तयार केली आहे. ही शेडेड साडी आहे. ऑल ओव्हर, हा, ऑल ओव्हर साडीमध्ये डिफरंट डिफरंट मल्टिपल शेड्स आहेत आणि त्याच्यासोबतच बुटी पण आहेत.
शेडेड आहे.
वा.
जरीची लाईन, त्याच्यावर बुटी आणि फुल साडी शेडेड, पल्लू हेवी दिलेला आहे. आणि ही बॉर्डर पण रिवायवल बॉर्डर आहे. पूर्वी खूप बनायची ही बॉर्डर, पण मध्ये डिस्कंटिन्यू झाली होती. मग आता एका साऊथच्या ऍक्ट्रेसनी वेअर केली अशा बॉर्डरची साडी, त्यामुळे ती परत बूममध्ये आली. सो आम्ही परत याला सुरुवात केली आहे.
<laughs> अच्छा, ही ब्लॅक वाली पण छान आहे, कॉटन मध्ये आहे ना?
ही प्लेन साडी आहे, half cotton half silk with golden zari border.
Plain sari. आणि प्रत्येकामध्ये कलर्स आहेत ना?
Classic look येतो साडीचा. हो, प्रत्येक साड्यांमध्ये आपल्याकडे कलर्स अवेलेबल आहेत. खूप क्लासिक लुक येतो हा.
अच्छा. पूर्ण बॉडी प्लेन आहे आणि पदरावरती आहे.
प्लेन आहे. पल्लूला आपण जरीचे स्ट्राईप्स केलेले आहेत आणि गोल्डन जरी बॉर्डर केलेली आहे.
खूप छान.
डबल बॉर्डर केलेली आहे साडीला.
हा हा.
एक बॉर्डर आपली ही आहे आणि एक ही छोटी बॉर्डर त्याच्यावरती केलेली आहे.
अच्छा, दोन बॉर्डर आहेत ना?
दोन बॉर्डर्स केलेले आहेत साडीला दोन्हीकडे.
दोन बॉर्डर. खूप छान.
विथ ब्लाऊज पीस येते, रनिंग ब्लाऊज पीस आहे. त्याशिवाय मग आपल्याकडे अशा लोटस बुटीच्या साड्या पण आहेत. हा जो बुट्टा आहे हा ओरिजिनली चंदेरी साड्यांवर यायचा आणि आता आपण याला हो, ही 75% सिल्क 25% कॉटन मध्ये साडी आहे.
चमक आहे साडीमध्ये. लगडी पट्टा टाईप वाटतंय ना?
ऑल हो, <laughs> नाही, प्युअर माहेश्वरी हातमाग.
लगडी पट्टा आहे का? पण तसा वाटतोय.
बिलकुल बिलकुल. ऑल ओव्हर साडीला ना बुट्टे केलेत लोटसचे.
अच्छा. हा हा. आणि वेअर केल्यानंतर काहीतरी उठून दिसणार.
हो, या पर्टिक्युलर व्हरायटीचा कोणताही कलर वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतो. हा, हीच आपण सिल्वर जरीमध्ये पण बनवतो आणि हीच आपण गोल्डन जरीमध्ये पण बनवतो.
अच्छा, दोन्ही जरीमध्ये आपण.
हा, दोन्ही जरीमध्ये. आणि या पर्टिक्युलर कलर जो हा मी आता तुम्हाला दाखवते हा असा फिरता कलर आहे, कारण हे आपण रेड तानीच्या वरती पिंकचं विविंग केलेलं आहे, त्यामुळे हा एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
हो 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 हो, चेंज होत आहे, व्हिडिओमध्ये पण चेंज होत आहे. चेंज होत आहे, लाईट नुसार चेंज होत आहे.
हा हा, कारण तो फिरता कलर, धूपचा असा शेड आहे साडीचा, खूप छान कलर आहे.
हा हा. धूप छाव, धूप छाव. हा हा. खूप छान.
त्याशिवाय आपल्याकडे एक ही साडी खूप फेमस झालेली साडी आहे प्लेन मध्ये. एकीकडे मोठी एकीकडे छोटी बॉर्डर आहे साडीला.
वाव.
प्लेन साडी आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज केलेला आहे.
बॉर्डर मोठी आहे ना?
हो, बॉर्डर मोठी आहे, एकीकडची मोठी आहे एकीकडची छोटी बॉर्डर आहे.
बॉर्डर मोठी आहे ना? मोठी आहे. अच्छा. खूप छान.
ही अशी आहे. त्यानंतर जर आपल्याकडे या साड्यांमध्ये आपण आता फेस्टिव्हच्या हिशोबाने कलर्स रेडी करतोय.
त्या पण छान आहे.
याच्यातच आपल्याकडे पेस्टल शेड्स पण अवेलेबल असतात.
अच्छा.
ह्याला पण one side broad one side short border आहे. नर्मदा लहर बॉर्डर आहे जसं मी पूर्वी सांगितलं.
वाव.
ऑल ओव्हर साडीला इंट्रिकेटली वोवन कलम बुटीज आहेत. पूर्ण साडी भरलेली आहे.
इकडे काय रेंज आहे?
ही 3900 साधारण.
इकडे रेंज 3900.
आपल्या ज्या बुटीच्या साड्या आहेत ते 3600 3900 या रेंजमध्ये आहेत.
हा हा.
याशिवाय आपल्याकडे ना अशी तुम्हाला म्हणजे काही साड्या अशा असतात ज्या आपण फॉर्मली पण कुठे वेअर करू शकतो आणि फेस्टिवलला पण आपण वेअर करू शकतो.
बरोबर.
कॉलेजेसमध्ये किंवा आपल्या ऑफिसच्या फंक्शन्समध्ये पण आपण वेअर करू शकतो.
ऑफिस वेअर.
हो, कारण या साडीला जी विविंग केलेली आहे ना, हाफ कॉटन हाफ सिल्कवर रेशमची बुटी आणि रेशमची बॉर्डर दिलेली आहे साडीला.
सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे,
सॉफ्ट आहे, अगदी अंगाला चापून चोपून बसते. या साड्यां कधी फुगत नाही आणि it takes hardly 2 minutes to drape this sarees. जशी आपण सकाळी नेसतो तशी रात्रीपर्यंत प्लीट्स वगैरे टिकतात या साड्या. रेशमची बुटी आहे आणि रेशमचीच बॉर्डर आहे.
खूप छान. आणि बुट्टी पण वेगळी आहे ना?
हो, असे खूप आपल्याकडे म्हणजे रेशममध्येच म्हटलं तर आपण कमीत कमी 4 प्रकार बनवत असतो.
वेगळी आहे बुट्टी.
जसं याच्यात बुटीची शेप वेगळी आहे, बॉर्डरची शेप वेगळी आहे, नॉर्मल साईजची बॉर्डर आहे. त्याशिवाय याच्यातच आपण स्टार बुटीमध्ये पण करत असतो रेशममध्ये. असे वेगवेगळे डिझाईन्स आपण करत असतो. हे आपले प्युअर कॉटनचे ड्रेस मटेरियल्स आहेत. याच्यातच आपल्याकडे साड्या पण असतात.
सॉफ्ट कॉटन आहे ना?
एकदम सॉफ्ट कॉटन आहे.
अच्छा, साड्या पण आहेत?
हो, याच्यात आता आणलेल्या नाहीत पण आपल्याकडे हा असतात, कायम असतात.
अच्छा, पण आपल्याकडे असतात.
हे प्युअर कॉटनवर हँडब्लॉक प्रिंट केलेलं आहे, व्हेजिटेबल डाय आहे.
व्हेजिटेबल
हा, आणि याचा म्हणजे सूत असं आहे की कोणत्याही वेदरमध्ये आपण वेअर करू शकतो 24/7.
चंदेरी कॉटन गत वाटतंय.
हा, त्यानंतर आपल्याकडे हे आपल्या आमच्या MP मधलं फेमस बाटिक प्रिंट आहे. वॅक्स रेझिस्ट डाय असतं हे. व्हेजिटेबल डायज पासूनच बनवलं जातं, पण वॅक्स यूज केला जातो. रेझिस्ट डाय टेक्नॉलॉजीमध्ये आपण हे करत असतो.
3 पीस आहे ना?
3 पीस सूट्स आहेत.
बोला.
हा, हे प्युअर कॉटन मधले ड्रेस मटेरियल्स आहेत. वॅक्स रेझिस्ट डाय, जसं की मी सांगितलं तुम्हाला, वॅक्सचे ब्लॉक यूज केले जातात टू रेझिस्ट the डाय आणि त्यामुळे हे इम्प्रेशन्स क्रिएट होतात. याला अराउंड 5 to 6 washes already करतो आम्ही व्हाईल इन प्रोसेस. सो या फॅब्रिकचं जे व्हायचं ते झालेलं आहे.
अच्छा,
आता याला काही श्रिंकेज, बॉल्स, हो, प्री वॉश्ड असतात.
म्हणजे वॉश केलेले आहेत? हो,
व्हाईल इन प्रोसेस आम्ही याला उकळत्या पाण्यात वॉश करतो, त्यामुळे 5-7 वेळा तेव्हा जाऊन हे कलर्स येतात आणि म्हणून हे कलर्स कधी फेड होत नाही.
म्हणजे 5-7 वेळा.
इनफॅक्ट हे कलर्स जेव्हा आपण हे फॅब्रिक घरी आपल्या वॉश करतो ना, तेव्हा याची शाईन आणखीन वाढून दिसते.
बरोबर
त्याचं कारण असं की आधीच पूर्वी जे आपण वॉश वगैरे व्हायचे हे तर म्हणजे नदीवर व्हायचे, नदीवर ताटावर हे वाळत घालत होतो आपण.
बरोबर
पण आता आपल्याला ते पॉसिबल नाही आहे, कारण ते अलाउड नाही आहे. It creates a lot of pollution. That is why we wash it in our limited source of water.
बरोबर.
So जेव्हा हे घरी वॉश केले जातं तेव्हा याची शाईन, याची ब्राईटनेस आणखीन वाढून दिसते, कारण हे सगळं हँड ब्लॉक आहे, सगळे ड्रेस मटेरियल्स आहेत.
खूप छान. हे पण ड्रेस मटेरियल आहे का हे?
आता नाविन्य म्हणजे आपण काय केलं, हँड ब्लॉकवरती काथा स्टिच केलेला आहे टॉपला.
काथा स्टिच केलं.
सो एक तो लुक थोडा छान येतो. टॉपवर hand block print dye block print केलेला आहे आणि हा बॉटम आहे आणि हा दुपट्टा आहे.
टॉप बॉटम दुपट्टा ना?
असे याच्यात असंख्य कलर्स आणि पॅटर्न्स प्रिंट्स करत असतो आपण.
खूप छान. म्हणजे साड्यांसोबत आपल्याला ड्रेस मटेरियल सुद्धा.
ड्रेस मटेरियल्स पण असतात.
हां,
सो आपल्याकडे शॉपिंग करायला माझा नंबर आहे 7415617217. आणि इंदोरमध्ये जेव्हा मी असते, जेव्हा मी एक्झिबिशनमध्ये नसते, तेव्हा मी स्वतः व्हिडिओ कॉल करून कस्टमरचे व्हिडिओ कॉल घेत असते आणि बुकिंग घेत असते, सो that त्यांना जास्त क्लिअरली समजमध्ये येतं काय प्रोडक्ट आहे. सो माझ्याशी व्हिडिओ कॉलवर पण तुम्ही बुकिंग करू शकता. आणि इंदोरला कोणतीही मंडळी आली की आमच्या स्टोअरला व्हिजिट केल्याशिवाय परत येऊ नका. So please do visit us whenever you are in Indore.
इंदोरला store आहे आपलं.
इंदोरला शोरूम आहे आपला, महेश्वरला लूम्स आहेत.
होलसेल रिटेलमध्ये डील करता आपण.
हो, होलसेलमध्ये जास्त डील करतो, रिटेल पण करतच असतो.
हां,
सो इंदोरला शोरूम आहे, महेश्वरला लूम्स आहेत. कधीही व्हिजिट केलं तर नक्की व्हिजिट करा.
Thank you.
Thank you.
हा आपला ब्रँड आहे ना?
हो, हा आपला ब्रँड आहे. हे आपले कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत.
अच्छा, ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे आणि आपला शोरूमचा ॲड्रेस आहे इंदोरला.
हो. हो, इंदोरचा शोरूमचा ॲड्रेस आहे. याशिवाय फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवर आम्ही अवेलेबल आहोत.
हां,
गुगल मॅप्सवर लोकेशन टाकली तरी सगळे डिटेल्स मिळते.
आणि मुंबईमध्ये आपण एक्झिबिशनला स्टॉल लावतच असतात.
हो.
जर कोणाला इंदोरला जायला नाही जमलं तर एक्झिबिशनमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता.
नाही जमलं तर एक्झॅक्टली, हां, आम्हाला व्हॉट्सॲप करून.
तर मी ताईंचा नंबर मी स्क्रीनवरती शेअर करेन, त्यावरती तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता.
बिलकुल. Yes, thank you so much.
Thank you.